Yashovani Diwali Anka वीसशे चोवीससाठी वाचते आहे. माझे नाव वरदा पटवर्धन. माझा लेख आहे मृत्यूच्या दाढेतून. मी लहान असताना आम्ही खूप ट्रेकिंग करायचो. पुण्यात तेव्हा काही डॉक्टर बापूकाका पटवर्धन हे ट्रेकिंगमधले परिचित नाव. दर आठवड्याला एखादा ट्रेक आणि दरवर्षी हिमालय स्वारी हा नेम त्यांनी जवळजवळ तेवीस ते चोवीस वर्षे सातत्याने पाळला. मी पाचवी किंवा सहावीत असताना त्यांनी लहान मुलांसाठी हिमालयाची एक्सपिडिशन आयोजित केली होती. प्रत्येक मुलाबरोबर एक पालक असे आम्ही तीस एक जण होतो. आमच्या घरातून माझा मोठा भाऊ, आई, मावस भाऊ, आत्ते बहीण, आत्या आणि माझी साठ वर्षांची आजी असे आम्ही बरेच जण होतो. एक दीड महिना रीतसर ट्रेनिंग झाले. दर आठवड्याला एक किंवा दोन तीन दिवसाचे ट्रेक्स, पाठीवर वजन घेऊन चढणे, रोप क्लाइम्बिंग असे सर्व काही आम्हाला शिकवले. बहुतेक सगळे नियमित ट्रेकिंग करणारेच होते. स्लीपिंग बॅग्स, तंबू वगैरे जय्यत तयारी करून आम्ही मे अखेरीस झेलम एक्सप्रेसने दिल्लीला पोचलो. तिथून ऋषिकेश जवळच्या हर्सिल व्हॅली येथे बसने गेलो. येथून आमच्या चढाईची सुरुवात झाली. आमच्याबरोबर चार शेर्पा, खेचरे असा लवाजमा होता. दहा एक दिवस चढून जाऊन सोळा हजार एकशे फुटावरील शिखर आम्ही सर केले. तिथे झेंडा रोवून संध्याकाळी पंधरा हजार आठशे फुटावर असलेल्या बेस कॅम्पला आम्ही परत आलो. शिखर सर केल्याचा आनंदोत्सव साजरा केला. दुसऱ्या दिवशी सकाळी परतीचा प्रवास सुरू करायचा होता म्हणून लवकरच जेवून झोपलो आणि रात्री दोनच्या सुमाराला जोरदार हिमवृष्टी सुरू झाली. सकाळपर्यंत आमचे दोन तंबू जवळजवळ गाडले गेले होते. कसेबसे त्यातले सामान आणि माणसे इतरत्र हलवली. प्रचंड वारा आणि अचानक उतरलेले तापमान ह्यामुळे चूल पेटवणे मुश्किल झाले होते. कशीबशी चूल पेटवून आणि साखर, ग्लुकोज बिस्किट्स असे काही बाई कोरडे खाण्याशिवाय पर्यायच नव्हता. बर्फ थांबायचे अजिबात चिन्ह नव्हते. एव्हाना मोठ्या सगळ्यांची धाबी दणाणली होती. आम्ही बच्चे कंपनी तसे मजेत होतो. एवढा बर्फ कधी पाहिलाच नव्हता, त्यामुळे खुश होतो. थोडी भूक लागली होती आणि मोठ्यांच्या चर्चेवरून काहीतरी भयंकर घडलंय इतपत अंदाज आला होता. पण मरणाची भीती वाटण्याचं ते वयच नव्हतं. तेव्हा ना सेलफोन ना इतर काही साधने, त्यामुळे कोणाशी संपर्क साधणं शक्यच नव्हतं. एवढ्या बर्फात कोणी आमच्या मदतीला येण्याची पण शक्यता नव्हती आणि त्याचा उपयोगही काही नव्हताच म्हणा. तो पूर्ण दिवस बर्फ पडतच राहिला. असंच चालू राहिलं तर आम्हाला हिमसमाधी मिळणार हे निश्चित होतं. सगळ्यांचाच धीर सुटू लागला होता.
तसेच झोपलो आणि निसर्गाने कृपा केली. पहाटे कधीतरी बर्फ पडायचा थांबला असावा. लगेच जमेल तेवढे सामान गोळा करून आम्ही निघालो. रात्री आमच्याबरोबर असलेल्या खेचरांनी एकमेकांच्या शेपट्या खाल्ल्या होत्या. ते आठवून आजही अंगावर शहारा येतो. काहीही झाले तरी बर्फाच्या बाहेर पडायलाच हवे हे आम्हा मुलांना पण कळून चुकलं होतं. त्यामुळे काहीही तक्रार न करता आम्ही चालत होतो. बर्फामधून चालणं पण सोपं नव्हतं. घोट्याच्या वर पाय रुतत होते. काही ठिकाणी आईस फिल्म्स तयार झाल्या होत्या. त्यावरून चाललं तर खोल दरीत किंवा नदीमध्ये कोसळण्याची भीती होती. त्यामुळे जपून वाट काढावी लागत होती. बापूकाकांचा अनुभव आणि शेर्पांचे उपजत ज्ञान ह्यामुळेच आम्ही तो भीषण प्रवास करू शकलो. जवळजवळ आठ नऊ तास आम्ही सतत चालत होतो. दणकट बूट असूनही पाय आतपर्यंत भिजून अगदी गोठले होते. पण चालण्याशिवाय पर्याय नव्हता. पुढचे बरेच दिवस पायाच्या बोटांचे फ्रॉस्ट बाईट्स सोसावे लागले आम्हाला. अखेर आम्ही एकदाचे बर्फाबाहेर आलो. तिथे एका छोट्या वस्तीवजा कॅम्पमध्ये आम्ही पोचलो. आम्हा सर्वांना सुखरूप आलेलं बघून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एवढी लहान लहान मुले घेऊन आम्ही परतण्याची आशाच नव्हती त्यांना. त्यांनी आमच्या जेवणाची सोय केली. दोन दिवसांचा उपास आणि एवढं चालणं यामुळे अशी काही भूक लागली होती. साध्याच फारशा न आवडणाऱ्या पिठलं भाकरीवर आम्ही अक्षरशः तुटून पडलो. चार चार भाकऱ्या खाल्ल्याचं आजही स्पष्ट आठवतंय मला. पुढचा सगळा प्रवास करून आम्ही जेव्हा हर्सिल व्हॅलीमध्ये पोचलो तेव्हा तिथल्या लोकांनी तर आनंदाने जल्लोषच केला. एवढ्या लहान मुलांना घेऊन गेलेल्या ग्रुपवर असं संकट कोसळलं म्हणून सगळेच हळहळत होते. गंमत म्हणजे पुण्यामधल्या आमच्या नातेवाईकांना ह्यातल्या कशाचीच कल्पना नव्हती. मीडियाचा आत्तासारखा प्रभाव नव्हता ना तेव्हा, आणि व्हॉट्सॲप पण नाही. केवळ बलवत्तर नशीब आणि देवाच्या कृपेनेच आम्ही मृत्यूच्या दाढेतून सुटून आलो होतो. आज माझ्या दहा वर्षाच्या मुलीकडे पाहिले की आमच्या आईची आणि इतर पालकांची काय अवस्था झाली असेल या विचाराने अंगावर काटा येतो. किती महाभयंकर प्रसंगातून आपण पार पडलो याची आता जाणीव होते. पण लहान वयातला तो प्रवास आजही आठवतो तो खूप खूप मज्जा केलेला ट्रेक आणि रोमांचकारी अनुभव म्हणूनच. मृत्यूच्या दाढेतून परतण्याचा अनुभव म्हणून नक्कीच नाही.